तो घेऊया. <laughs> हा, ओके मॅडम, एक रिलॅक्स पोज, चेअरवरती हात ठेवा.
आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलेले पितृतुल्य अण्णा, भैरी देवस्थानचे मुन्नाशेठ सुर्वे, बाबासाहेब परुळेकर, जोशेठ भाटकर, आमचे तालुका प्रमुख आणि या सभागृहातील म्हणजे या रत्नागिरी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष बंड्याशेठ साळवी, आमचे दादा शेटे, आमच्या महिलांच्या तालुका प्रमुख कांचनताई नागवेकर, शहराचे शहर प्रमुख बिपिनजी बंदरकर आणि आमच्या महिला शहर प्रमुख आणि या सभागृहातील माझ्या ज्येष्ठ सहकारी स्मितलताई पावसकर, आमचे तालुका प्रमुख बाबूशेठ माप, अनेक शहरातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, आमचे पाटील साहेबही आलेले आहेत. तर जी सगळी समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आणि सर्व नागरिक हो, जे आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आपण सगळेजण आलेले आहात आणि या सभागृहामध्ये आलेले नवीन बत्तीस सदस्य, या सर्वांचं मी स्वागत करते. गेल्या नऊ वर्षांनी आता दोन डिसेंबर एकोणीसशे पंचवीसला रत्नागिरी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक पार पडली आणि रत्नागिरीकरांनी महायुतीला कल देऊन आमचे एकोणतीस नगरसेवक महायुतीचे निवडून दिले आणि सर्वाधिक मताधिक्याने नगराध्यक्ष म्हणून माझी निवड केलेली आहे.
या प्रसंगी मी एवढंच सांगते की हे जबाबदारीचं पद आहे. संपूर्ण शहराची जबाबदारी माझ्यावर आणि माझ्याबरोबर असलेल्या बत्तीस शिलेदारांवर आहे. प्रत्येक प्रभागातील आमचे नगरसेवक हे त्या त्या भागामध्ये अतिशय चांगलं काम करतीलच. या रत्नागिरी शहराचा गाडा चालवताना नक्कीच रत्नागिरीकरांना अभिप्रेत असलेला विकास, रत्नागिरीकरांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज आहोत. त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, मग रत्नागिरी शहरातील रस्ते असू देत, पाणी असू दे, वीज असू दे, या सर्व गरजा सोडवण्यासाठी आमचे नगरसेवक आणि मी आम्ही नक्कीच चांगल्या प्रकारे प्रयत्न करून त्या व्यवस्थित रीतीने सर्व नागरिकांना त्याचा पुरवठा करणार आहोत. नक्कीच या शहराचा विकास अतिशय चांगल्या पद्धतीने करून या रत्नागिरीच्या विकासाचा जो चढता आलेख आहे तो नक्कीच प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे वर्धिष्णू होत जाईल आणि Maharashtra तल्या पटलावर रत्नागिरी शहर हे एक नंबरचं शहर आम्ही नक्कीच सगळेजण करू याची ग्वाही तुम्हाला देते आणि थांबते. आपण सर्वजण आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद मानते आणि थांबते. जय हिंद, जय Maharashtra.